नमस्कार, राम राम मंडळी. सूरज चव्हाण म्हणजेच बिग बॉस फेम आणि जेव्हा केव्हा आपण बिग बॉसचं नाव घेतो तेव्हा आपल्या चेहऱ्यासमोर एकच व्यक्ती येतो, तो म्हणजे सूरज चव्हाण. बिग बॉसच्या घरात असताना आणि आता खऱ्या आयुष्यात देखील सूरज चव्हाणला सपोर्ट करणारे देखील खूप लोक आहेत आणि सूरज चव्हाणला ट्रोल करणारे देखील खूप लोक आहेत. काही का असेना, सूरज चव्हाणला बिग बॉस मराठीमुळे खूप फेम मिळाला आणि खूप प्रसिद्धी मिळाली. आणि आता त्याच सूरज चव्हाणचा एक चित्रपट येणार आहे ज्याचं नाव आहे झापूक झुपूक. आता बिग बॉस मराठीच्या फिनालेमध्येच केदार शिंदेजी यांनी अनाऊन्स केलं होतं की मी सूरज चव्हाण सोबत झापूक झुपूक हा चित्रपट करणार आहे. आणि अनाऊन्समेंट नंतर तब्बल सहा महिन्यात हा चित्रपट थिएटरला सुद्धा लागतो. बाबो, एकदम सुपर स्पीडमध्ये काम झालंय आणि फक्त सहा महिन्यात हा चित्रपट थिएटरमध्ये रिलीज होणार आहे. आणि या सगळ्या गोष्टींमुळे माझी उत्सुकता फुल ऑन जबरदस्त झाली होती, कारण सहा महिन्यात चित्रपट बनतोय. सूरज चव्हाण जो बिग बॉसचा फेम होता त्याच्यावर सगळ्यांचीच नजर आहेत आणि ओव्हरऑल केदार शिंदे या चित्रपटाला कशी ट्रीटमेंट देणार आहे हे बघण्यासाठी मी खूप इंटरेस्टेड होतो. आणि फायनली झापूक झुपूकचा ट्रेलर आलाय आणि आपण आज त्याच ट्रेलरला रिव्ह्यू करणार आहोत. तर विदाऊट एनी फर्दर डिले चला ट्रेलर रिव्ह्यूला सुरुवात करूया. आता जसं मी आधी म्हणालो की सूरज चव्हाणवर सगळ्यांच्याच नजर आहे, पॉझिटिव्ह असो किंवा निगेटिव्ह असो, सूरज चव्हाणकर प्रसिद्धी तर आहेच, पण तरीही सूरज चव्हाणला घेऊन हा चित्रपट करणं ही खूप मोठी रिस्कच आहे. कारण सूरज चव्हाणनी याआधी एक चित्रपट केलाय पण त्यात सुद्धा तो लीड रोलमध्ये नव्हता. आता माहिती नाही केदार शिंदे सरांच्या मनात काय होतं, त्यांना खरंच त्याची स्टोरी आवडली होती की त्यांना असं वाटलं की सूरज चव्हाणची जी प्रसिद्धी आहे त्यावर आपण कॅपिटलाइज करायला पाहिजे. आता यातलं काय होतं हे तर आपल्याला माहिती नाही, पण आता फायनली या चित्रपटाचा ट्रेलर आलाय आणि ट्रेलरबद्दल म्हणायचं झालं तर ट्रेलर बघून मी शॉक्ड आहे. खरं सांगू तर मी खूप शॉक्ड आहे, मी बिलकुल हे एक्सपेक्ट केलं नव्हतं. ज्या प्रकारचा परफॉर्मन्स या ट्रेलरमध्ये सूरज चव्हाणचा दिसतोय तो ए वन क्वालिटीचा आहे. Overall production quality, music, presentation सगळ्याच बाबतीत ट्रेलर सुंदर आहे. सगळ्याच डिपार्टमेंटमध्ये ट्रेलर चांगला वाटतोय आणि हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की हे सगळं केदार शिंदे सरांनी फक्त आणि फक्त सहा महिन्यात केलंय. म्हणजे सहा महिन्यात इतकं सुंदर प्रेझेंटेशन आणि फर्स्ट टाइम ॲक्टर सोबत चित्रपट करणं ही इन इटसेल्फच खूप मोठी रिस्क होती. आणि हा ट्रेलर बघितल्यावर तरी असं वाटतंय की केदार शिंदे सरांनी ही रिस्क सक्सेसफुली पार केली आहे आणि एक चांगला चित्रपट आपल्याला बघायला मिळणार आहे. आता ओव्हरऑल चित्रपटाच्या स्टोरीबद्दल म्हणायचं झालं तर ती अगदीच सिंपल आहे. सूरज चव्हाण जो एक साधा चांगल्या मनाचा मुलगा आहे, त्याला प्रेम होतं एका मुलीसोबत आणि ती मुलगी असणार कुठल्या तरी मोठ्या नेत्याची किंवा आमदाराची मुलगी. आणि त्यानंतर काय, सूरज चव्हाण आणि तिचं प्रेम हे दुरावलं जाणार आणि सूरज चव्हाण त्या प्रेमाला कसं जिंकणार ही या चित्रपटाची कथा असणार. पण आता ओव्हरऑल कथा तरी हीच वाटते, पण कथा जरी सिंपल असली तरी चित्रपटाचं प्रेझेंटेशन आणि सूरज चव्हाण इन इटसेल्फ या चित्रपटाला युनिक बनवतो. सूरज चव्हाण या चित्रपटात एकदम खुलून आलेला दिसतोय. प्रत्येक डायलॉगमध्ये सूरज चव्हाणचा स्वॅग आणि तो एक गुलीगत शॉट दिसतोय.
सूरज चव्हाणने खाऊन टाकलंय. तो लास्टचा सिक्वेन्स तुम्हाला आठवत असेल जेव्हा सूरज चव्हाण रक्तबंबाळ झालेला आहे आणि त्यानंतर कॅमेराकडे बघून एक छोटीशी इव्हल स्माइल देतो. My god, one of the best sequence होता पूर्ण ट्रेलरमधला आणि सूरज चव्हाण या ट्रेलरमधला सगळ्यात मोठा पॉझिटिव्ह आहे. दुसरा पॉझिटिव्ह जर या चित्रपटाबद्दल म्हणायचं झालं तर ओव्हरऑल चित्रपटाचा बजेट चांगला वाटतोय. हल्लीचे जे मराठी चित्रपट आले आहेत त्याला जर आपण कम्पेअर केलं चित्रपटासोबत, त्या चित्रपटामधला बजेट ॲक्च्युली चांगला वाटतं. म्हणजे कमी बजेटमध्ये सुद्धा केदार शिंदे सरांनी हे मेक शुअर केलंय की चित्रपट एका चांगल्या स्केलवर बनलाय असं दिसेल. तांबडी चांबडीचे जे म्युझिक डिरेक्टर होते त्यांनी त्या चित्रपटामध्ये झापूक झुपूक याचा रॅप सॉन्ग सुद्धा केलाय आणि तो रॅप सॉन्ग सुद्धा चांगला झालेला आहे. आणि ट्रेलरच्या सुरुवातीला सुद्धा एक सीन होता जेव्हा सूरज चव्हाण शटर ओपन करतात आणि तिकडे आपल्याला व्हॉइस ओव्हर्स ऐकायला येतात की हा कोण रे, हा ऍक्टर बनणार का, हा कशी ऍक्टिंग करणार, असे सगळे ट्रोल्स आपल्याला ऐकायला येतात. आणि त्यानंतर होते सूरज चव्हाणची एंट्री. ही एंट्री इतकी जबरदस्त आहे ना, त्या एंट्रीमध्येच सगळ्या लोकांची, सगळ्या ट्रोलर्सची सूरज चव्हाणनी बोलती बंद केली. इकडे जेव्हा ट्रेलर सुरू होतो ना तेव्हाच कळतं की काहीतरी चांगलं आपल्याला बघायला मिळणार आहे. पण मला शंका हीच आहे की थिएटरमध्ये ओव्हरऑल चित्रपटाची लेंथ चांगली पाहिजे, चित्रपट बोरिंग झाला नाही पाहिजे आणि ट्रेलरमध्ये जे दाखवलंय त्या व्यतिरिक्त सुद्धा चांगले सीन्स चित्रपटात असले पाहिजे, चित्रपट बोरिंग झाला नाही पाहिजे आणि ओव्हरऑल सूरज चव्हाणचा परफॉर्मन्स अजून चांगला वाटला पाहिजे. इमोशनल सिक्वेन्सेसमध्ये ट्रेलरमध्ये तो सुंदर वाटतोय पण चित्रपटात सुद्धा ते इमोशन्स आपल्याला कनेक्ट झाले पाहिजेत. ही एक छोटीशी शंका आहे. आता हा चित्रपट थिएटरमध्ये बघितल्यावरच कळेल. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही हा चित्रपट बघणार आहात की नाही, थिएटरमध्ये जाणार आहेत की नाही, तुम्ही सूरज चव्हाणला सपोर्ट करता की तुम्ही ट्रोल करता, सगळं कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि तुमचा एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप मौल्यवान आहे, तुमच्यासाठी ते फ्री आहे. तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला खूप मोटिवेशन देतो आणि नवीन व्हिडिओ बनवण्याची ऊर्जा देतो. तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching this video.